कांदा कापून कांद्यापासून आपण बऱ्याचशा रेसिपी बनवल्या असतील, खाल्ल्यासुद्धा असतील. तर आज आपण कांद्यापासून नाही तर कांद्याच्या हिरव्यागार पातीपासून अगदी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांद्याचीपात. कांद्याचीपात मार्केटमध्ये सध्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यात 100% मिळते. तर इथे मी एक जुडी कांद्याचीपात घेतलेली आहे. निवडली नसेल तर आधी निवडून घ्या, जी घाण असेल ती काढून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण कांद्याचीपात स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यावरील जेवढीही माती असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर इथे मी 4 जणांसाठी भाजी बनवते आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आता ही भाजी आपण अगदी बारीकसर कापून घेऊया. तर इथे मी कांद्याचीपात अगदी बारीकसर कापून घेते आहे आणि कांद्याचीपात कापण्या अगोदरच धुवा, जेणेकरून त्यामधील जेवढेही जीवनसत्व आहेत ते निघणार नाही. जर आपण कोणताही भाजीपाला अगोदर कापून घेतला आणि त्यानंतर धुतला ना, तर त्यामधील जेवढेही जीवनसत्व असतात तेवढे बरेचसे पाण्यामध्ये निघून जातात. त्यामुळे आधी स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर बारीक कापून घ्यायचे आहे. तर इथे मी अगदी बारीकसर कांद्याचीपात कापून घेतलेली आहे. कांद्याचीपात कोवळी असल्यामुळे अगदी फारसा वेळ लागत नाही, कापायलासुद्धा वेळ लागत नाही आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. तर कांद्याचीपात आता बारीक कापली गेली आहे, बाजूला ठेवूया आणि एक लहान मिक्सरचं भांडं घेऊया. या भांड्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट खायचं असेल तर थोड्या मिरच्या जास्त घ्या, कमी तिखट खायचं असेल तर मिरच्या कमी घेतल्या तरीसुद्धा चालतील. आता घेऊया इथे अगदी 50 ग्रॅम शेंगदाणे. शेंगदाणे मी आधीच खरपूस भाजून घेतले आहेत, तुम्ही यामध्येच लसूण टाकला तरीसुद्धा चालेल. आता थोडंसं कपभर पाणी टाकायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ना मस्त असं दळून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन पेस्ट न बनवता सेम या पद्धतीने अगदी जाडसर किंवा थोडंसं बारीक आपण दळून घ्यायचं आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यांऐवजी लाल मिरची घेतली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी छान मिश्रण दळून घेतलं आहे. आता घेऊया एक कढाई आणि गॅसवर ठेवूया. कढाई छान गरम झाले की या कढईमध्ये 3 चम्मच तेल टाकूया. तेलसुद्धा मस्त छान गरम झालं की यामध्ये टाकूया अगदी अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडलं की यामध्ये टाकूया 2 चम्मच बारीक कट केलेला लसूण. तुम्ही लसूण मिक्सरमध्ये दळून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल. आता घेऊया अगदी पाव चम्मच हिंग. हिंगमुळे या रेसिपीला खूप छान चव येते, त्यामुळे हिंग नक्की टाका. 1 मिनिटापर्यंत लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकूया आपण जे दळलेलं मिरची आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ना ते टाकूया. पूर्ण मिश्रण आपण टाकून द्यायचं आहे आणि पूर्ण मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सेम या पद्धतीने अगदी 1.5 ते 2 मिनिटापर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे काय होतं की जे आपण कच्ची मिरची टाकली आहे ना ती मिरची छान व्यवस्थित या मसाल्यामध्ये शिजते.
आता यामध्ये टाकूया छान रंग येण्यासाठी अगदी पाव चमचा हळद. त्यानंतर टाकूया अगदी पाव चम्मच किंवा अर्धा चम्मच चिली फ्लेक्स म्हणजे मिरची मी कुटून घेतली आहे. आता अर्धा कप पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार शेंगदाण्याचा जी प्युरी आहे ना ती वाया जाणार नाही. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत अगदी उकळेपर्यंत 2 मिनिटांपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून हळदीचा रंग छान या मसाल्यामध्ये उठून येईल. तर सेम या पद्धतीने मिश्रण छान उकळलेलं आहे. आता या उकळत्या मिश्रणामध्ये टाकूया अगदी बारीक चिरलेली कांद्याचीपात. जर तुम्हाला अशी चटणी आवडत असेल ना थोडीशी बाजूला काढून ठेवूया. जर नसेल आवडत तर तुम्ही लगेच कांद्याचीपात या चटणीमध्ये टाकून द्यायची आहे आणि छान पूर्ण कांद्याचीपात व्यवस्थित मिक्स करायची आहे. जरी तुम्हाला कांद्याचीपात आता जास्त वाटते आहे ना तर कांद्याचीपात शिजल्यानंतर अगदी कमी होते. आता यामध्ये टाकूया 3 चमच मठाची डाळ. मठाची डाळ मी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि त्यानंतर कांद्याच्या पातमध्ये ही मठाची डाळ टाकलेली आहे. तुम्ही मठाच्या डाळऐवजी हरभरा डाळसुद्धा टाकू शकतात, परंतु हरभरा डाळ शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे 1 तास भिजवून ठेवायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून ती हरभऱ्याची डाळ आपण या भाजीमध्ये टाकून देऊया आणि नंतर अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ कच्ची राहणार नाही. जर मठाची डाळ टाकली ना तर पटकन शिजते आणि चवसुद्धा मस्त येते. आता यामध्ये टाकूया अगदी 1 चम्मच मीठ आणि हे मीठसुद्धा आपण या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून वरून झाकण लावून अगदी गॅसच्या मंद आचेवर 5 मिनिटांपर्यंत छान भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी अजिबात टाकू नका. तर तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटांनंतर गॅसच्या अगदी मंद आचेवर आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये खूप जास्त पाणी असल्यामुळे या भाजीला खूप पाणी सुटलेलं आहे. जर तुम्हाला असेच गरमागरम भाजी सर्व करायची असेल ना तर तुम्ही लगेच करू शकतात, परंतु थोडंसं पाणी जास्त आहे त्यामुळे ही भाजी मी परत 2 मिनिटांसाठी गॅसच्या अगदी मीडियम फ्लेमवर थोडीशी शिजवून घेणार आहे, म्हणजेच पाणी थोडंसं कमी होईल. थोडंसं या भाजीमध्ये रस्सा राहिला ना तर भाजी अजून चविष्ट लागते, त्यामुळे जास्त कोरडी न बनवता थोडंसं आपला रस्सा कमी करून घ्यायचा आहे, म्हणजेच आटवून घ्यायचा आहे. आता तुम्ही यावरून थोडीशी अर्धा चम्मच धनेपूड टाकली ना तरी मस्त चव येते. तर या ठिकाणी मी अगदी 2 मिनिटांपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर रसा थोडा आटवून घेतला आहे आणि सेम या पद्धतीने आपली भाजी छान गरमागरम तयार झाली आहे. आता थोडीशी मठाची डाळ आणि कांद्याचीपात आपण मॅश करून बघूया. छान या पद्धतीने मॅश झाली की समजून घ्यायचं की आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. जर तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकली असेल ना तर थोडीशी चेक करून बघायची आहे, शिजली की मगच आपल्याला भाजी सर्व करायची आहे. आता आपली भाजी तयार आहे. गरमागरम एका डिशमध्ये सर्व करूया आणि गरमागरम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीबरोबर आपण ही गरमागरम खाऊ शकतो. अगदी सोप्यात सोपी आणि परफेक्ट हेल्दी रेसिपी आपली तयार झाली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.